आपली संस्कृती, आपले संस्कार सदा राहू दे आपल्या सोबत. भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन. सबस्क्राईब करा tilak.
अरे भाऊ, रामराज्यात हाच एक कलंक तर राहील.
इतकी महान व्यक्ती स्त्रीच्या मोहात कशी विवश होऊन जाते ना, की त्याला न्याय आणि अन्यायाचंही भान नाही राहत.
या परिस्थितीत राजाने काय करायला हवं?
त्या स्त्रीचा त्याग.
कुठल्याही दोषाशिवाय?
अरे भाऊ, तिला निर्दोषही तर नाही म्हणू शकत ना. एका परपुरुषाच्या घरी राहण्याचा कलंक तर लागलाच आहे ना.
केवळ ती एक स्त्री आहे म्हणून तिला पुरुषांचा प्रत्येक अन्याय सहन करावा लागेल का?
अरे भाऊ, आज तर एका गावात झाले, उद्या शहरातही असाच दुराचार पसरेल आणि सगळे राणीचंच उदाहरण देतील.
अरे भाऊ, रामराज्यात हाच एक कलंक तर राहील.
इतकी महान व्यक्ती स्त्रीच्या मोहात कशी विवश होऊन जाते ना, की त्याला न्याय आणि अन्यायाचंही भान नाही राहत.
या परिस्थितीत राजाने काय करायला हवं?
त्या स्त्रीचा त्याग.
कुठल्याही दोषाशिवाय?
अरे भाऊ, तिला निर्दोषही तर नाही म्हणू शकत ना. एका परपुरुषाच्या घरी राहण्याचा कलंक तर लागलाच आहे ना.
केवळ ती एक स्त्री आहे म्हणून तिला पुरुषांचा प्रत्येक अन्याय सहन करावा लागेल का? केवळ पुरुषांच्या साक्षीनेच ती खरी किंवा खोटी ठरेल का? केवळ स्त्री असण्याचा इतका मोठा दंड, हा तर खूप मोठा अन्याय आहे. तुम्हाला असं वाटतंय का की तुमच्या राजाने तुमच्या या अन्यायात तुमची साथ द्यावी?
भाऊ, हा तर मोठा अन्याय आहे. लंकेत तिची अग्निपरीक्षा घेतली गेली होती, तरीही तिचा कलंक नाही धुतला गेला.
अरे, अग्निपरीक्षा कुणी पाहिली होती? वानरांनी, अस्वलांनी? अरे, अयोध्येमधलं कुणी होतं का तिथं जे त्याची साक्ष देऊ शकेल?
या पद्धतीने तर सगळ्या गावातले लोक म्हणतील की आमच्यासमोर अग्निपरीक्षा नाही झाली. याचा अर्थ असा की ती बिचारी प्रत्येक गावात, प्रत्येक शहरात वारंवार अग्नीत जाळली जावी, मगच ती अग्निपरीक्षेत सफल होईल का?
भाऊ, जिला प्रत्येक नगराची, प्रत्येक गावाची राणी बनण्याची इच्छा असेल तिला तर हेच करावं लागेल.
प्रभू, ज्या प्रजेसाठी राजा आपलं सारं काही बलिदान देतो, का तीच प्रजा इतकी कृतघ्न आणि पाषाण हृदयी असू शकते?
फक्त राजाचीच प्रजेबद्दल जबाबदारी असते का? प्रजेकडून राजासाठी श्रद्धा, आदर असण्याबद्दल काही नियम नाहीये का?